हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीमधील महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची माहिती पाहणार आहोत. कालच संध्याकाळी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे पालकमंत्री महत्त्वाचे असतात. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला चालू घडामोडी ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि चालू घडामोडी ई बुक विकत घ्या. यामध्ये 1 जानेवारी ते 31 मार्च 2025पर्यंतच्या चालू घडामोडी मिळतील. तसंच 2024मधील महत्त्वाचे पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक आणि इतर काही महत्त्वाची माहिती, क्रीडाविषयक घटना याची माहिती यामध्ये दिलेली आहे. तर आता या ठिकाणी पहा, पालकमंत्र्यांची यादी जानेवारी 2025. तर गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे. त्याच्यानंतर मुंबई शहर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा अजित पवारच आहेत. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आहेत. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेच आहेत, म्हणजे दोन जिल्ह्यांची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत. वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे आहेत. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन आहेत. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक आहेत. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आहेत. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड हे आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्याला दोन पालकमंत्री दिलेत. एक आहेत आशिष शेलार आणि दुसरे आहेत मंगल प्रभात लोढा. पण मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री असतील मुंबई उपनगरचे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आहेत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल हे आहेत. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे आहेत. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे हे आहेत. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक उईके हे आहेत. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आहेत. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरे आहेत. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत. नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे आहेत.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ आहेत. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे आहेत. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट आहेत. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आहेत. बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील म्हणजे मकरंद जाधव आहेत. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे हे आहेत. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर आहेत. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील आहेत. कोल्हापूर जिल्ह्याला दोन पालकमंत्री आहेत. एक आहे प्रकाश आबिटकर आणि दुसऱ्या माधुरी मिसाळ ह्या सहपालकमंत्री आहेत. गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा दोन पालकमंत्री दिलेले आहेत. एक आहे देवेंद्र फडणवीस आणि आशिष जयस्वाल हे गडचिरोलीचे सहपालकमंत्री असतील. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर हे आहेत आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर ह्या आहेत. जर तुम्हाला आदिवासी विभागाचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.